जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यात एक धक्कादायक मॉब लिंचिंगच्या घटनेत 20 वर्षीय मुस्लिम युवकाचा सुलेमान खान याची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. सुलेमानवर एका मुलीसोबत कॅफेत बसल्याचा आरोप काही समाजकंटकांनी त्याच्यावर हल्ला चढवला, ज्यामुळे त्याचा मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. नमस्कार, मी बंदगी NGTV मराठी न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आपण जर पहिल्यांदाच NGTV मराठी news channel पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. अधिकृत सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार ही घटना जामनेर तालुक्यातील एका गावात सोमवारी दुपारी घडली आहे. सुलेमान खान हा स्थानिक कॉलेजचा विद्यार्थी होता आणि तो गावातील एका कॅफेमध्ये दुसऱ्या समुदायातील मुलीसोबत बसला होता. याच वेळी काही समाजकंटकांनी त्याला घेरले आणि त्याच्यावर हल्ला चढवला. प्रत्यक्षदर्शीनुसार हल्लेखोरांनी सुलेमानला बेदम मारहाण केली आणि त्याच्या कुटुंबियांनी विरोध केला असता त्यांच्यावर देखील हल्ला केला. सुलेमानला गंभीर अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. जामनेर पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेतले असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला असून फॉरेन्सिक पथक आणि अन्य तपास यंत्रणांच्या मदतीने पुरावे गोळा केले जात आहेत. एम सांसद इम्तियाज जलील यांनी या प्रकरणात तातडीने कारवाईची मागणी केली आहे. दलित पॅंथरचे नेते दीपक केदार यांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. समाजामधील होणाऱ्या अशा घटनांना आळा घालण्यासाठी कोणत्या उपाययोजना कराव्या लागतील त्यासंबंधी आम्हाला आपले मत कमेंटद्वारे आम्हाला कळवा आणि NGTV मराठी news चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
जामनेरच्या बेटावद गावामध्ये, जे जळगाव जिल्ह्यातील गाव आहे, जामनेर हा मतदारसंघ गिरीश महाजन जे भाजपाचे आहेत आणि या भागात कायम हिंदुत्ववादी संघटनेचा मुस्लिमांना टार्गेट करण्याचे अनेक प्रकार घडलेले आहेत. राज्यामध्ये सिनेमागृह असेल, कॅफे असतील, त्या ठिकाणी गर्दीचे ठिकाणं असतील, पर्यटन स्थळं असतील, अशा भागामध्ये झुंड कर्मठ हिंदुत्ववादी संघटनाशी निगडीत असलेली धर्मगुंडांची टोळी ही सक्रिय आहे. ही धार्मिक उन्माद पसरवतात, फिरत राहतात, शिकार त्या ठिकाणी निश्चित करतात आणि त्याच्यावरती पाळत ठेवून हमला करून त्याचा बळी घेतात. लव जिहाद हा कसलाही प्रकार या महाराष्ट्रात नाही आहे. उत्तर प्रदेशमधलं वाढत चाललेलं हे फॅड महाराष्ट्रात आलं आणि या लव जिहादला धरून भाजपाशी सत्ताधाऱ्यांशी निगडीत आमदारांनी हिंदू जन आक्रोश मोर्चाच्या नावाखाली राज्यामध्ये अनेक मोर्चे काढले आणि त्या मोर्चामध्ये ते लव जिहाद, लव जिहाद, लँड जिहाद असले वोट जिहाद, कशालाही ते जिहाद लावून भाषणं करायला लागले. सत्ता आहे, गृहमंत्री, तरीसुद्धा मोर्चे काढायला लागले. त्यांच्या विचाराचा प्रसार एवढा वाढत गेला की ज्या बेरोजगार तरुणांना, जे बहुजन आहेत, त्यांच्या डोक्यामध्ये उत्तर प्रदेशची सगळीच कॅसेट घालण्यात आली. आणि त्याच्यानंतर सुलेमान खान, जो 20 वर्षाचा तरुण होता या बेटावद गावातला, कॅफेमध्ये मैत्रिणीसोबत बसला आणि त्याच्यानंतर त्या कॅफेत त्याला मारलं, त्या मुलीच्या गावात मारलं, मुलाच्या त्या गावात मारलं, त्याचं अपहरण करून त्याला 3 जाग्यावर नेऊन मारहाण करण्यात आली. अतिशय निर्घृणपणे मारलं. हे 8 जण त्याला वेगवेगळ्या 3 ठिकाणी नेऊन मारत राहिले. शेवटी मुलीच्या गावामध्ये गेल्यावर मारून त्याला मारूनच टाकलं. ही झुंडीने घेतलेला बळी आहे. गृहमंत्र्याच्या विचारसरणीचा हा राज्यात झालेला परिणाम आहे. गृहमंत्र्यांनी याची नैतिक जबाबदारी घेऊन तात्काळ राजीनामा दिला पाहिजे. आज राज्यामध्ये मुस्लिम, दलित तरुण असुरक्षित आहेत.